आज आम्ही गोव्यातील एका अत्यंत पवित्र आणि नयनरम्य ठिकाणाला म्हणजेच जुवारीनगर येथील भव्य बिर्ला मंदिराला भेट देणार आहोत. दक्षिण गोव्यातील एका टेकडीवर विराजमान असलेले हे मंदिर आधुनिक काळातील स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट नमुना मानले जाते. या मंदिराची निर्मिती भारतातील सुप्रसिद्ध उद्योगपती कुमार मंगलम बिर्ला आणि बिर्ला समूहातर्फे करण्यात आली असून अवघ्या 22 महिन्यांच्या विक्रमी वेळेत याचे बांधकाम पूर्ण झाले आहे. या भव्य मंदिराचा लोकार्पण आणि प्राणप्रतिष्ठा सोहळा 3 मे 2023 रोजी जगद्गुरू शंकराचार्य स्वामी श्री अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांच्या हस्ते संपन्न झाला. हे मंदिर प्रामुख्याने भगवान श्री राधाकृष्णाला समर्पित असून हिंदू संस्कृतीतील भक्ती आणि कलेचा एक अनोखा संगम येथे पाहायला मिळतो. मंदिराच्या वर्णनाबद्दल सांगायचे झाले तर हे संपूर्ण मंदिर राजस्थानमधील मकराना येथून आणलेल्या पांढऱ्या शुभ्र संगमरवरी दगडाने घडवलेले आहे. उत्तर भारतीय नगर स्थापत्यशैलीचा प्रभाव असलेल्या या मंदिराच्या बाह्य भिंतींवर आणि स्तंभांवर अत्यंत बारीक आणि मोहक कोरीव काम करण्यात आले आहे. मंदिराचा मुख्य कळस आकाशाला गवसणी घालणारा असून त्यावर लावलेला ध्वज लांबूनच भाविकांचे लक्ष वेधून घेतो. जेव्हा आम्ही मंदिराच्या पायऱ्या चढून वर जातो तेव्हा आपल्याला सभोवतालच्या निसर्गाचे आणि झुवारी नदीच्या खाडीचे विहंगम दृश्य दिसते. मंदिराच्या गाभाऱ्यात राधा कृष्ण यांच्या मनमोहक मूर्ती आहेत, ज्यांचे तेज पाहून डोळ्यांचे पारणे फिटते. मंदिराच्या आतील भागात असलेला प्रशस्त सभामंडप ध्यान आणि प्रार्थनेसाठी अत्यंत अनुकूल असून तेथील ध्वनी व्यवस्था आणि खेळती हवा मनाला कमालीची शांतता प्रदान करते. गोव्यातील या बिर्ला मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर सर्वात आधी आपले लक्ष वेधून घेते ते म्हणजे तिथल्या मूर्तींचे अपार सौंदर्य आणि त्यातून पाझरणारी सात्विकता. मंदिरातील मुख्य देवता भगवान श्री राधाकृष्ण असून त्यांच्या मूर्ती अत्यंत उच्च दर्जाच्या पांढऱ्या संगमरवरी दगडातून घडवलेल्या आहेत. या मूर्तींची घडण इतकी जिवंत आहे की जणू काही प्रत्यक्ष भगवंत तिथे उभे आहेत असा भास होतो. श्रीकृष्णाच्या हातात असलेली बासरी, त्यांच्या चेहऱ्यावरील स्मितहास्य आणि राधेच्या मूर्तीमधील कोमलता भाविकांना मंत्रमुग्ध करते. या मूर्तींना अतिशय मौल्यवान वस्त्रे आणि दागिन्यांनी सजवण्यात येते, ज्यामुळे त्यांचे रूप अधिकच विलोभनीय दिसते. मुख्य राधाकृष्ण मूर्तींव्यतिरिक्त मंदिराच्या अंतर्गत भागात इतरही देवी देवतांच्या मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. यात प्रामुख्याने भगवान शिव, माता पार्वती, श्री गणेश आणि हनुमान यांच्या अतिशय देखण्या मूर्तींचा समावेश आहे. प्रत्येक मूर्तीची मांडणी आणि त्याभोवती केलेले कोरीव काम हे डोळ्यांचे पारणे फिटवणारे आहे. या सर्व मूर्तींचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांचे डोळे अतिशय जिवंत वाटतात, जे भक्तांना थेट ईश्वराशी जोडल्याची अनुभूती देतात. मूर्तींच्या प्राणप्रतिष्ठेच्या वेळी सर्व शास्त्राधारित विधी पूर्ण करण्यात आले असल्याने या संपूर्ण गाभाऱ्यात एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा जाणवते.
मंदिराच्या भिंतींवर आणि छतावरही विविध देवदेवतांच्या प्रतिमा आणि पौराणिक प्रसंगांचे चित्रण करणारे कोरीव काम पाहायला मिळते, जे मुख्य मूर्तींच्या सौंदर्याला अधिक पूरक ठरते. जेव्हा सकाळी किंवा संध्याकाळी आरती होते, तेव्हा समईच्या प्रकाशात या संगमरवरी मूर्तींचे तेज अधिकच उजळून निघते. गोव्यातील जुवारीनगर येथील बिर्ला राधाकृष्ण मंदिर संकुलामध्ये भगवान श्री व्यंकटेश्वर बालाजी यांचे एक स्वतंत्र आणि अतिशय सुंदर मंदिर उभारण्यात आले आहे. हे मंदिर मुख्य राधाकृष्ण मंदिराच्या अगदी जवळ असून बिर्ला समूहाने मुख्य संकुलाचा भाग म्हणूनच याची अत्यंत शास्त्रोक्त पद्धतीने निर्मिती केली आहे. जरी हे मंदिर बिर्ला मंदिर संकुलात असले तरी याची स्थापत्यशैली आणि वैशिष्ट्ये दक्षिण भारतीय मंदिरांची आठवण करून देणारी आहेत. या मंदिराचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे हे संपूर्ण मंदिर राजस्थानमधील मकराना येथून आणलेल्या पांढऱ्या शुभ्र संगमरवरी दगडाने घडवलेले आहे. सहसा बालाजी मंदिरे ही गडद पाषाणात बांधली जातात, परंतु येथील बिर्ला बालाजी मंदिर हे संपूर्णपणे पांढऱ्या संगमरवरी दगडात असून त्यावर अत्यंत नाजूक आणि मोहक कोरीव काम करण्यात आले आहे. मंदिराच्या बाह्य भिंतींवर भगवान विष्णूंचे 10 अवतार म्हणजेच दशावतार अतिशय कौशल्याने कोरले आहेत. मत्स्य अवतारापासून ते कल्की अवतारापर्यंतचे हे सर्व प्रसंग पांढऱ्या दगडावर इतके जिवंत साकारले आहेत की पाहणाऱ्याचे डोळे थक्क होतात. या शिल्पांमधील बारकावे, देवांची आयुधे आणि चेहऱ्यावरील भाव भारतीय शिल्पकलेच्या समृद्ध वारशाची साक्ष देतात. जेव्हा आम्ही मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात प्रवेश करतो, तेव्हा तिथल्या पांढऱ्या शुभ्र पार्श्वभूमीवर भगवान व्यंकटेश्वरांची काळ्या पाषाणातील तेजस्वी मूर्ती आपले लक्ष वेधून घेते. ही मूर्ती हुबेहूब तिरुपती येथील मूळ मूर्तीसारखी असून तिची उंची आणि त्यावरील दागिने पाहून आपण प्रत्यक्ष तिरुमला येथेच आहोत असा भास होतो. मंदिराच्या आतील भागात असलेला प्रशस्त सभामंडप आणि स्तंभांवरील नक्षीकाम मनाला कमालीची शांती प्रदान करते. रात्रीच्या वेळी जेव्हा मंदिरावर विशेष विद्युत रोषणाई केली जाते, तेव्हा हा पांढरा संगमरवर एखाद्या हिऱ्यासारखा चमकतो आणि संपूर्ण परिसर आध्यात्मिक ऊर्जेने भरून जातो. हे मंदिर वास्को the gamma शहरापासून साधारण 10 किलोमीटर अंतरावर आणि बिट्स पिलानी गोवा कॅम्पसच्या अगदी जवळ आहे. दाबोलीम विमानतळापासून अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर असल्याने येथे पोहोचणे अतिशय सोपे आहे. टेकडीवर वसलेले असल्यामुळे येथून सभोवतालच्या निसर्गाचे आणि झुवारी नदीच्या खाडीचे विहंगम दृश्य दिसते. स्वच्छ परिसर, सुंदर बगीचे आणि कडक शिस्त यामुळे या ठिकाणी आल्यावर एक प्रकारची सात्विकता जाणवते.
अशा प्रकारे कलेचा, भक्तीचा आणि आधुनिक स्थापत्यशास्त्राचा हा अद्भुत संगम पाहणे हा आजच्या आमच्या भेटीचा सर्वात अविस्मरणीय अनुभव ठरणार आहे. या मंदिराचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे येथील आध्यात्मिक वातावरण आणि शिस्तबद्धता. रात्रीच्या वेळी जेव्हा मंदिरावर विशेष विद्युत रोषणाई केली जाते, तेव्हा पांढऱ्या दगडावर पडणारा प्रकाश मंदिराला एखाद्या दैवी महलासारखे रूप देतो. मंदिराच्या सभोवताली अतिशय सुंदर अशा हिरवळीच्या बागा, लॉन्स विकसित केल्या आहेत, जिथे भाविकांना काही वेळ निवांत बसता येते. हे मंदिर आधुनिक सोयी सुविधांनी युक्त असूनही प्राचीन भारतीय मंदिरांची भव्यता टिकवून आहे. मंदिराच्या निर्मितीसाठी हजारो कारागिरांनी आपले कौशल्य पणाला लावले असून प्रत्येक दगडावर कोरलेली नक्षी भारतीय वारशाची साक्ष देते. हे मंदिर गोव्यातील दक्षिण गोवा जिल्ह्यात असून ते वास्को the gamma शहरापासून साधारण 10 किलोमीटर अंतरावर आहे. हे ठिकाण बिट्स पिलानी गोवा कॅम्पसच्या अगदी जवळ असलेल्या झुवारी नगर भागात एका टेकडीवर वसलेले आहे. जर तुम्ही विमानाने येणार असाल तर दाबोलीम विमानतळापासून हे मंदिर अवघ्या 15 ते 20 मिनिटांच्या अंतरावर आहे. पणजी किंवा मडगाव यांसारख्या मोठ्या शहरांतून तुम्ही टॅक्सी, बस किंवा स्वतःच्या वाहनाने राष्ट्रीय महामार्ग 17B वरून सहज येथे पोहोचू शकता. मुख्य रस्त्यापासून मंदिरापर्यंत जाण्यासाठी चांगल्या दर्जाचा रस्ता असून पर्यटकांच्या वाहनांसाठी विस्तीर्ण पार्किंगची सोयही खाली करण्यात आली आहे.